आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल हे अखेर कोणत्या दरावर करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा विक्री की ज्याच्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचा होईल 100% फायदा. जर सध्या बघितलं तर सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या मनातील हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कोणत्या दरावर करायला पाहिजे देशांतर्गत बाजारामध्ये कांदा विक्री की ज्याच्यामुळे आपल्या सर्वांचा होऊ शकतो फायदा. आणि बघायला गेलं तर आजच्या वेळेत याच प्रश्नाचं उत्तर घ्यायचं आहे की कांद्याचा बाजारभाव मागच्या कित्येक आठवड्यापासून जिथल्या तिथे. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा उत्पादक शेतकरी मित्र विचारता झाला की अखेर कोणत्या दरावर आम्ही कांदा विक्री केली तर आमचा होऊ शकतो फायदा. आणि याच महत्त्वाच्या प्रश्नाचा आज आपल्याला उत्तर जाणून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. सुरुवातीपासून नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जिथं व्हिडिओ पाहत असताना आपल्याला आवडल्यासारखं वाटेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्र जे आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. आणि मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळं आपल्याला येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्यानं मिळत राहतो. आम्हाला नवीन व्हिडिओ निर्माण करण्यासाठी एक्स्ट्रा प्रोत्साहन मिळत असते. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कोणत्या दरावर करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा विक्री की ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचा या ठिकाणी होईल आता 100% फायदा. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही कशी आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे देशामध्ये यंदाच्या वर्षी सध्याच्या कंडिशनला कांद्याचा शिल्लक साठा हा किती आहे आणि या सर्वांचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे भविष्यात कांदा दर हे कसे राहू शकतात. जर या प्रश्नांची आपण अचूक उत्तरे घेतली तरच आपल्या मनातील जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कोणत्या दरावर करायला पाहिजे कांदा विक्री, तर या प्रश्नाचं मिळून जाईल आपल्याला या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तर.
आजचा जर विचार केला तर कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला 1500 रुपये प्रति क्विंटलपासून 2000 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसतोय. परंतु बहुधा बघितलं तर कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला जास्त करून 1500 रुपये प्रति क्विंटलच्या अलीकडे पलीकडे जास्त तर दिसतोय. जर इथून पुढचा विचार केला तर मोदी सरकारची कांदा खरेदी नाफेड नंतर आता NCCFनं सुद्धा सुरू केली आहे आणि भविष्यामध्ये मोदी सरकार कांद्याची खरेदी दुप्पट करण्याच्या तयारीत आहे, कारण भविष्यामध्ये बिहारच्या निवडणुका तोंडावरती आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट बघितलं तर बांगलादेशची बॉर्डर ही ओपन झाली, परंतु तिथल्या असणाऱ्या व्यापाऱ्यांना आणखीन परवाना जो पाहिजे तो मिळाला नाही आणि येत्या 4-8 दिवसामध्ये परवाना सुद्धा त्यांना मिळून जाईल आणि त्यांना परवाना मिळाला की तिथून पुढे कांद्याची निर्यात बांगलादेशला सुरू होईल आणि बांगलादेशला कांद्याची निर्यात सुरू झाली की मागणी आणि पुरवठ्यामध्ये 100% गॅप येणार आणि याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात 100% आपल्याला सुधारणा दिसून येणार. जर आपण विचार केला तर सध्या जरी कांद्याचा बाजारभाव जिथल्या तिथं असला तरी देखील भविष्यात कांद्याचा बाजारभाव हा 100% वाढणार. जरी आपल्याला जुलै महिन्यात कांद्याच्या बाजारभावात जास्त सुधारणा दिसली नाही तरी आपल्याला ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा 100% 3000 क्रॉस होताना दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण कांदा विक्रीचा निर्णय कोणत्या पद्धतीने घ्यायला पाहिजे तर लक्षात घ्या मित्रांनो, जुलै महिन्यात कांदा विक्री करण्याचा विचार सोडून द्या, कारण भविष्य मजबूत आहे. भविष्यात कांद्याचा बाजारभाव हा 100% वाढणार आहे आणि ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजारभाव 3000च्या वर गेला की तिथं तुम्ही 100% कांदा विक्री सुरू करा, कारण यंदाच्या वर्षी डायरेक्ट कांदा बाजारभाव 5000 पाशी जाईल आणि तिथं आपण विक्री करू हे होताना दिसत नाही. आणि कांदा बाजारभाव मर्यादेपेक्षा जास्त वाढले तर बिहारच्या निवडणुकींना या ठिकाणी लक्षात ठेवून केंद्र सरकार बाजारभावाला नियंत्रणात सुद्धा ठेवू शकते. मग अशा परिस्थितीमध्ये ऐनवेळी स्वतःची गोची करून घेण्यापेक्षा जर आपण 3000च्या वर ऑगस्ट महिन्यात कांदा बाजारभाव जायला सुरू झाले की तिथपासून कांदा विक्री टप्प्याटप्प्याने सुरू केली तर आपल्याला जो सरासरी भाव मिळेल तो अत्यंत उत्तम मिळेल व आपली कुठेही फसगत होणार नाही. तर मित्रांनो, हा होता सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की ज्यात तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला आहे की अखेर कोणत्या दरावर करायला पाहिजे कांदा विक्री. तो ऑगस्ट महिन्यात 3000च्या दरावर कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपल्याला 100% फायदा. पण 3000च्या दरावर एकदाच कांदा न विकता टप्प्याटप्प्याने विक्री करायला पाहिजे. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून लाईक करा. कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जुळून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता इथं सतत.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti व सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो मनापासून खूप खूप आभार व्यक्त.